आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड शहर श्री वीरशैव समस्त लिंगायत समाजाच्या नूतन कार्यकारिणी जाहीर. कुरुंदवाड शहर श्री वीरशैव समस्त लिंगायत समाजाच्या नूतन कार्यकारिणीची निवड नुकतीच सर्वानुमते करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी देवराज मगदूम, उपाध्यक्षपदी सुरेश आवटी, सचिवपदी राजेश मडिवाळ सर, खजिनदारपदी रामचंद्र आंबी यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड समाजाच्या संघटनात्मक दृष्टीने महत्त्वाची मानली जात आहे. समाजाच्या विविध प्रश्नांवर एकत्रितपणे भूमिका घेण्यासाठी तसेच संघटन अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने ही कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. बैठकीत उपस्थित समाज बांधवांच्या एकमताने सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. समाजातील विविध घटकांचे प्रतिनिधित्व या कार्यकारिणीत समाविष्ट करण्यात आल्याने सर्वसमावेशक नेतृत्व उभे राहिले असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. अध्यक्षपदी निवड झालेले देवराज मगदूम हे सामाजिक कार्याचा अनुभव असलेले असून समाजातील विविध उपक्रमात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. उपाध्यक्ष सुरेश आवटी हे संघटनात्मक कामात सातत्याने कार्यरत राहिले असून समाज बांधणीसाठी त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. सचिव राजेश मडिवाळ यांच्यावर दैनंदिन कामकाजाची जबाबदारी असून समाजाच्या उपक्रमांना गती देण्याचा त्यांचा मानस आहे. खजिनदार रामचंद्र आंबी हे आर्थिक बाबींमध्ये पारदर्शकता ठेवून कारभार करण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. नूतन कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून महादेव मगदूम, सुभाष मगदूम, दुड्या स्वामी, सुभाष मगदूम, हेमंत आवटी, अनिल पाटील, प्रकाश फल्ले, विष्णुपंत माळी, ज्ञानदेव परीट, संजय औरवाडे, नागेश गायकवाड, स्मिता फल्ले व शिवशक्ती कला क्रीडा मंडळ संस्थापक सतीश आवटी यांची मिसेस अनिता आवटी यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व सदस्यांच्या माध्यमातून समाजातील युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्यात येणार आहेत. नूतन कार्यकारिणीच्या स्थापनेमुळे समाजाच्या धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांना दिशा मिळणार असून समाजातील ऐक्य, एकोपा अधिक दृढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. निवडीनंतर समाज बांधवांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.